नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. गुरु नानक जयंती यावर आधारित विशेष व्हिडिओ. नमस्कार उपस्थित मान्यवर शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण एकत्र आलो आहोत अशा महान व्यक्तिमत्वाच्या जयंतीनिमित्त, ज्यांनी मित्रांनो जगाला केवळ धर्माचा नाही तर मानवतेचा खरा अर्थ समजावून दिला. ते म्हणजे शीख धर्माचे संस्थापक सद्गुरू श्री गुरु नानक देवजी. त्यांचा इतिहास थोडक्यात या ठिकाणी सांगतोय. परमपूज्य गुरु नानक यांचा जन्म 15 एप्रिल 1469 रोजी नानकाना साहिब गावात झाला, म्हणजे आजचे पाकिस्तानातील ननकाना साहिब. लहानपणापासूनच त्यांना धर्म, जात, पंथ या सीमांच्या पलीकडे जाऊन मानवतेचा संदेश द्यायची प्रेरणा होती. फक्त 12 वर्षांचे असताना त्यांनी व्यापाऱ्यांना पैसा वाटला, कारण त्यांना वाटलं की खरा व्यापार म्हणजे इतरांची सेवा. आणि याच विचारातून पुढे त्यांचं संपूर्ण आयुष्य घडले आणि त्यांच्या आयुष्याला आकार उकार मिळाला. त्यांचा प्रवास आणि त्यांचे विचार. सद्गुरू गुरु नानकांनी जगभरात जवळपास 4 मोठे प्रवास केले. भारतापासून तिबेट, मक्का, काबा, श्रीलंका, अगदी अफगाणिस्तानपर्यंत. त्यांनी जेव्हा मक्केत पाय कालव्याच्या दिशेला गेले तेव्हा लोकांनी त्यांना प्रश्न केला, पाय देवाकडे आहेत हे चूक आहे. गुरु नानक म्हणाले, माझे पाय ज्या दिशेला वळले तरी देव तिथेच आहे. देवाला दिशा नसते, तो सर्वत्र आहे. गुरु नानक देवजी यांनी सांगितलेली अत्यंत महत्वाची 3 मुख्य तत्व ही आहेत. नाम जपो, अर्थात ईश्वराचं स्मरण करा. 2, किरत करो, याचा अर्थ प्रामाणिकपणे काम करा. आणि 3, वंड छको, म्हणजे जे मिळालंय ते वाटून खा. म्हणजे जे आपल्या जवळचे असणारे पैसा, भौतिक साधन संपत्ती आहे, तर त्यातलं जे आहे ते समाजाला द्यायला तुम्ही शिका, देत राहा. ही 3 तत्व आजही शीख धर्माचा पाया आहे. समानता, बंधुता आणि लंगर परंपरा. गुरु नानकांनी जातीभेद, स्पृश्य अस्पृश्यता, स्त्री पुरुष भेदभाव या सर्वांना स्पष्टपणे नाकारलं. त्यांनी प्रथमच लंगर ही परंपरा सुरू केली. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ हा संदेश त्यांनी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं प्रभावी काम केलं. जेवण सर्वांना एकत्र एका रांगेत जातपात न पाहता दिले जाईल. आजही जगभरातील गुरुद्वारांमध्ये रोज लाखो लोक मोफत अन्न घेतात आणि त्या प्रत्येक घासात मानवतेचा, बंधुभावाचा, प्रेमाचा आणि जिव्हाळ्याचा आदर्श आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, गुरु नानकांचा संदेश आज गुरु नानक जयंतीच्या निमित्तानं आज संपूर्ण जगासाठी आहे. आजच्या वेगवान आणि धकाधकीच्या या स्मार्ट दुनियेमध्ये, या काळामध्ये जेव्हा माणूस माणसापासून दूर जातोय, धर्माच्या नावावर भेदभाव वाढतोय, तेव्हा गुरु नानक देव म्हणतात, ना कोई हिंदू ना कोई मुसलमान, सर्वात एकच प्रकाश आहे. आणि हा संदेश फक्त धर्मासाठी नाही, पण आधुनिक जगासाठी सर्वात मोठी गरज आहे. मग मी आपल्याला सांगेल की जर आपण खऱ्या अर्थानं गुरु नानकांना वंदन आपल्याला करायचं असेल तर त्यांची फक्त पूजा किंवा त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार न घालता, केवळ तसं साजरे न करता आपण आपल्या विचारांमध्ये समानता ठेवली का? आपण कुणाला मदत केली का? आणि आपण प्रामाणिकपणे काम केलंय का? आपले आचार, विचार, उच्चार हे नीतिमूल्यांवरती आधारलेले आहेत का? हे प्रश्न प्रत्येकानं स्वतःला विचारणं महत्वाचं आहे. म्हणजेच गुरु नानक जयंतीचं खरं पालन आपल्या लक्षात येईल. तर मित्रांनो, चला तर आजच्या या पवित्र आणि मंगल दिनी आपण सर्वांनी एक निश्चय करूया, संकल्प करूया, भिंती नाही पूल बांधूया, भेदभाव नाही बंधुत्व वाढवूया आणि मानवतेचा दीप सदैव तेजोमय ठेवूया. वाहेगुरुजी खालसा, वाहे गुरुजी की फतेह, वाहे गुरुजी खालसा, वाहे गुरुजी की फतेह. कमेंट्समध्ये नक्की लिहा, वाहे गुरुजी खालसा, वाहे गुरुजी की फतेह. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर कमेंट्समध्ये नक्की लिहून कळवा. आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा एकदा गुरु नानक जयंतीच्या आपल्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.